पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं सर्वजण पुलाची पाहणी केली, माधवनगर रेल्वे पुलाची. ह्या पुलासाठी ठाकरे आमचे फडणवीस सरकार असताना सुधीरदादांनी हा पूल नागरिकांची सोय होण्यासाठी, पूल हा बारका होता, नागरिकांच्या इकडं शाळा भरपूर आहेत आणि इकडनं सांगलीला येण्यासाठी हा मोठा मार्ग एकच आहे इकडच्या पाच सहा गावांचा, म्हणजे तासगावपासनं बघितलं तर सगळ्या गावांचा हाच मार्ग आहे येण्या जाण्याचा. आणि ती जी क्षमता नागरिकांची या जायची बघता सुधीरदादांनी तत्परतेनं हा पूर पूल मंजूर करून घेतला, काम चालू केलं. पण इथं आता बघितलं तर हा पूल सहा महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होता, पण कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता दिसत नाही हा पूल पूर्ण करायची, कारण त्याच्यामागं कारणं वेगवेगळे आहेत. कॉन्ट्रॅक्टर हा तुम्हाला आज मी त्याच्यावर आरोपच करतो की कॉन्ट्रॅक्टर हा एका काँग्रेसच्या नेत्याचा जावई आहे आणि मुद्दा म्हणून आमच्या कार्यसम्राट आमदारांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा घाट चालला आहे, षडयंत्र चाललंय, हे सगळं आमच्या लक्षात आल्यावरच आम्ही इथं आलोय. आम्ही ह्या कामाच्या बाबतीत बघितलं तर आमचे आमदार रोजच्या रोज फॉलोअपमध्ये आहेत. ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कारणं दरवेळी आजकाल आमच्याच काही सहकार्याने आंदोलन केलं, श्राद्ध आंदोलन, पण काय आहे कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची दिशाभूल करतो की आमचे पैसे मिळाले नाहीत, हे मिळाले नाही ते. पण काल आम्ही पूर्ण माहिती घेतली त्याची आकडेवारीसहित. काम चालू झाल्यापासून काम जसं प्रगतीपथावर आहे, जसं जसं तो बिल जमा करेल तसं तसं त्याचे सगळे देयक प्रशासनानं वेळोवेळी दिलेले आहेत. ह्याच्या मागे एकच राजकारण चालू आहे की आमच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम चालू आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते असू देत, आमचे सगळे बॉडीचे सगळ्या पदाधिकारी असू देत, कोणी सुद्धा शांत बसणार नाही. ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो, जर काम यानं पूर्ण नाही केलं तर आता आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आम्ही दोन पार्ट करणार आहे. एक कॉन्ट्रॅक्टरला फिरून देणार नाही सांगलीत, त्याचं ऑफिस कुठं आहे हुडकून जाऊन त्याच्या ऑफिसला टाळं टोकणार. आमदारांच्या मार्फत आम्ही सगळ्यावरती राज्य सरकारला, केंद्र सरकारला सगळीकडे पत्रव्यवहार करून ह्याला ब्लॅक लिस्टेड कसं करता येईल हे बघणार. दुसरी गोष्ट, प्रशासनाचं पण ह्यात काय घोटाळा चालू असेल काम संथगतीनं करण्यासाठी तर प्रशासनाला धारेवर धरायसाठी सुद्धा आम्ही कोण कमी पडणार नाही. एवढंच तुम्हाला सांगतो की काम हे जनतेचं आहे, काम हे जनतेसाठी आमदारांनी मंजूर करून आणले. हे काम पूर्ण होत नसेल, जर एखाद्या गोष्टीचं राजकारण करून जर तुम्हाला जर आमच्या आमदारांना बदनाम करायचं असेल तर आमची त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की असलं राजकारण करू नका. आणि जशी हात जोडून विनंती करायची आमची ताकद आहे, तसे हात सोडून सुद्धा काम करायची आमची ताकद आहे. हे तुम्हाला आम्ही आज इशाराच देतोय. जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हे समजून घ्यावं की इथनं पुढं असलं राजकारण सांगलीच्या जनतेला खपणार नाही, चालणार नाही आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आता इथनं लगेच पुढची स्ट्रॅटर्जी ठरवून प्रशासनाला, कलेक्टर साहेब असू दे, रेल्वेचे अधिकारी असू दे, सगळ्यांना आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन भेटणार आहे. आणि काम का पूर्ण होत नाही याचा पाठपुरावा करून काम पूर्ण करून घेणारच आहे. आता दर आम्ही पाच सहा दिवसाला आम्ही इथं सगळी व्हिजिट ठेवणार आहे आम्ही सगळ्या सदस्यांची आमच्या ह्याची. आणि सांगलीकर जनतेला एवढंच सांगतो की भूलतापांना बळी पडू नका, हे काम आपल्यासाठी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम पूर्ण करून घेऊया. इथल्या स्थानिक लोकांना पण ह्याचा खूप त्रास होत आहे. म्हणजे चिंतामणनगर असू दे, कलानगर असू दे, इकडचं माधवनगरच्या इकडचा आमचा पंचशीलचा भाग असू दे, सगळ्याच लोकांना या कामाचा त्रास व्हायला आहे. ह्याचा त्रास असा व्हायला की इकडनं शाळेला ये जा होणे, आता एक समजा पंचशील नगरमध्ये काय प्रकार घडला इकडच्या बाजूला तर इकडे यायचं अवघड व्हायला लागले की असे सगळे प्रकार घडायला लागल्यात. हे सगळे थांबवण्यासाठी आम्ही सगळेजण आज रस्त्यावर उतरले. आणि आम्ही जर असे इशारे जर असेल तर आम्ही मागच्या वेळी पुलाच्या बाबतीत तुम्ही बघितलं आयर्विनच्या, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आणि ह्या पुलासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू, नागरिकांचे प्रश्न सोडवू आणि पुलाचे काम मागं लागून पूर्ण करून घेऊ.
काँग्रेस
त्याची मस्ती चालू आहे आणि ती मस्ती मोडून काढायचं काम आमची सत्ता असली नसली तर आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही जनतेचं काम करणारी माणसं आहे. सत्ता आहे म्हणून तर आम्ही हे सगळं मंजूर करून आणले. आमचं काम प्रामाणिक आहे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं काम प्रामाणिक आहे, म्हणून आम्ही विकासासाठी एवढी सगळी कामं, एवढी सगळी सांगलीकरांनी कधी पूल बघितले नव्हते एवढे पूल मंजूर करून आणले, सगळे रस्ते होत आहेत, सगळीकडे तुम्ही बघताय, पत्रकार बंधू फिरताय तुम्ही सगळीकडे. पण एखाद्याला बदनाम करण्यासाठी जर ह्यो घाट कोण घालत असेल तर त्याला सोडणार नाही आम्ही, एवढंच तुम्हाला सांगतो.
पुलाला एकवीस कोटी रुपये निधी अपेक्षित होता, त्यातून पी डब्ल्यू डीचं योगदान जे होतं ते पाच कोटी सदुसष्ट होतं, त्यातलं रेल्वेनं दोन कोटी रुपये अदा केले आहेत. कॉन्ट्रॅक्टरदाराकडून कायमची बोंब होते की आम्हाला पैसे मिळाले नाही आहेत, शासनाकडून पैसे आम्हाला येत नाही आहेत, तर महापालिकेने शेवटचा जो निधी आहे दोन कोटी रुपयाचा तो चोवीस तारखेला त्यांना अदा केला आहे. या ठिकाणी कोणती आर्थिक जी त्यांना तुटपुंजी मदत होते किंवा आम्हाला पैसे मिळत नाहीत, ही जी त्यांची जी बोंब आहे ती सगळी खोटी आहे. ज्या प्रकारे धीरज सूर्यवंशी यांनी जे आत्ता आरोप केला आहे की ह्यासाठी सांगली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांच्यावर कुठेतरी हा आक्षेप आणायचा आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करायची, जनतेला सर्व काही माहीत आहे, जनतेला सर्व काही ज्ञात आहे. येत्या कालावधीमध्ये पंधरा ते वीस दिवसामध्ये जर का या कामावर पाहणी आम्ही वेळोवेळी करणार आहोत, पंधरा ते वीस दिवसामध्ये जर का या कामाची गती जर का वाढली नाही तर पुढील ही सर्व समिती बसून आंदोलनाची मोठी दिशा ठरवेल आणि एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी त्या ठेकेदाराच्या विरोधात आम्ही करणार आहोत. तर या सर्व सांगलीचा भ्रम आम्ही दूर करतोय की सांगलीचे कार्यसम्राट आमदार हे या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा करतायत, राज्य सरकारकडे करतायत, जिल्हा प्रशासन करतायत, रेल्वे प्रशासन करतायत. यासाठी जो निधी लागणार होता तो सर्व निधी त्या ठेकेदाराला अदा करण्यात आलेला आहे.
शहराचा जिव्हाळ्याचा विषय असलेला आपला माधवनगरचा ओव्हरब्रिजचं जे काम सहा महिन्यात पूर्ण व्हायचे अपेक्षित होतं, गेले वर्षभर झालं हे काम रखडलेलं आहे. ह्या रखडलेल्या कामाच्या मागचा ज्या अडचणी आहेत त्या आम्ही आता आपल्याला माझे मा सहकारी मित्र सांगतीलच, पण जनतेस वेठीस धरून विनाकारण राजकारणाचा करण्यासाठी काही लोक जे पर्याय प्रयत्न करत आहेत तो मोडीत काढण्यासाठी आज आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व युवा सहकारी आज आम्ही या जागेवरती आलेले आहे. आणि ब्रिज पूर्ण व्हावा हीच भारतीय जनता पार्टी आमचे नेते सुधीर गाडगे सुधीरदादा गाडगे यांची भावना आहे. त्यामुळंच हा ओव्हरब्रिज त्यांनी मंजूर करून आणला. ह्याच्याबरोबरही सांगलीच्या विकास कामात त्यांनी भरपूर कामाचा धडाका लावलेला आहे. पण विनाकारण जाणीवपूर्वक काही लोक दादांच्या नावाने की ब्रिजला थांबलेला आहे अशी जी हे उठवत आहेत, अवयव वाट उठवत आहेत, ती थांबण्यासाठीच आज आम्ही सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा सहकारी आज आम्ही याला आपल्याला उत्तर देत आहोत.